विजयनगर चौकात बस चालकास बसमध्ये शिरून मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी बस चालक नितीन काशीनाथ माळी, वय 32, राहणार काठे सावरगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा सोलापूर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून मारहाण करणारा अवधूत दुधाळ, राहणार वानलेसवाडी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी बुधवारी सकाळी ST बस क्रमांक MH 14 BT 4723 मध्ये प्रवाशी बसवून वाहक सचिन नावडे यांच्यासमवेत ST चालवीत घेऊन जात असताना सांगली विजयनगर चौक येथे एक ट्रॅक्टर चालक STच्या आडव्या ट्रॅक्टर चालवीत जात होता. फिर्यादी यांनी बस थांबवून ट्रॅक्टर चालक याला तुम्हाला व्यवस्थित ट्रॅक्टर चालविता येत नाही का असे विचारला असता त्या ठिकाणी मारुती सेंट्रो कार चालक अवधूत दुधाळ हा MH 14 BT 4723 या गाडीसह त्या ठिकाणी आला. त्याने फिर्यादी यांना ट्रकवाल्याची चूक नाही, तुझीच चूक आहे असे म्हणून फिर्यादी यांच्या ड्रायव्हर साईडचा दरवाजा उघडून बसमध्ये चढून फिर्यादीस लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि फिर्यादीस शिवीगाळ करून तुला XT नीट चालवता येत नाही का अशी धमकी देऊन त्याने शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केला आहे. याबाबत फिर्यादी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी अवधूत दुधाळ याच्यावर गुन्हा दाखल केला आहे.